तुम्ही आज या कार्यक्रमाला आलेत लंके साहेब, कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आहे, हा काय सांगाल? आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमुळे ही गर्दी झाली.
नाही, शेवट निवडणुकीपुरतं राजकारण समाजकार्य करणारे माणसं आम्ही नाही. आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही जनतेच्या सेवेत असतो. त्यामुळं सत्ता असो किंवा नसो, कुठं गेलं तर असे लोक गोळा होतात आमच्याजवळ.
सामान्य कार्यकर्त्यांना किती टक्के प्रमाणात उमेदवारी मिळेल? अनेकांचा सूर आहे की यंदा पक्षामध्ये महाविकास आघाडी होते की नाही?
महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असो किंवा थोरात साहेब असो, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी तर होणारच आहे. पण त्यामध्ये सर्वच पक्षांचा एक बऱ्यापैकी एक निर्णय झालेला आहे की यावेळेस तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी द्यायची.
विखेंच्या बालेकिल्ल्यात आलात, नेमकं विखे पिता पुत्रांवरती काय सांगाल? सध्या ते महाविकास आघाडीवरती सडकून टीका करताना दिसत आहेत.
नाही, आम्ही शेवट कोण टीका करतं कोण काय करतं याकडे दुर्लक्ष करणारे आम्ही कार्यकर्ते. आम्ही कामाला महत्त्व देणारे माणसं आहे. त्यामुळं आम्ही कोणाचं स्टेटमेंट पण ऐकत नाही, कोणाचं काय काय कोण कुठं काय बोललं हे सुद्धा ऐकत नाही. शेवट लोक जोडीत राहायचे, लोकांच्या सुखादुःखात जायचे, लोकांचे कामं करीत राहायचे.
मतदाराच्या यादीमधले घोळ आहेत, नेमकं आता जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात त्याचे परिणाम होतील?
मतदार यादीमध्ये तर मोठ्या प्रमाणात घोळ आहे. तुम्ही पाहिलं असेल देशाच्या इतिहासात पहिल्या वेळेस दिल्लीमध्ये साडेतीनशे खासदारांनी मोर्चा काढला निवडणूक आयोगाच्या विरोधात. काल सुद्धा मुंबईमध्ये विरोधी सगळ्याच पक्षांनी एकत्र येऊन मोठा मोर्चा काढला. सगळ्यात महत्त्वाचे मतदार यादीमध्ये घोटाळे, ई व्ही एमच्या बाबत शंकास्पद त्या ठिकाणी, या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आज म्हणजे प्रत्येक लोक रस्त्यावर आलेले आहेत. तर याचा निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आमचं तर मागणी एकच आहे की पहिले याद्या क्लिअर करा, याद्या क्लिअर कट करा, याद्या पारदर्शक याद्या करा आणि मग निवडणुकीला सामोरं जा. पण अजून निवडणूक आयोग काय ऐकायला तयार
नेमकं मग निवडणूक लढणार की मतदार याद्या दुरुस्त झाल्यानंतरच निर्णय होणार?
नाही. शेवट आता हा सर्व निर्णय पक्षीय निर्णय असतो. ज्यावेळेस पक्षाच्या प्रमुखांची जी भूमिका असते ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना फॉलो करावं लागते आणि ती खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्हाला ते मॅसेज पास करावं लागतं.
राहाता आणि शिर्डीच्या निवडणुकांमध्ये लक्ष देणार का आणि त्या संदर्भातला दौरा कधी राहील अशी युवकांमध्ये उत्सुकता आहे.
नाही, राहाता आणि शिर्डीचा तर सोडून द्या, आम्हाला तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी पक्षांनी जर जबाबदारी दिली तर ती जबाबदारी पार पाडावं लागते, जावं लागतं. हा तर माझा जिल्हा आहे, माझ्या जिल्ह्यात यावंच लागेल ना. राहाता शिर्डी आता हे कार्यक्रम राहतातच आहे ना.
यावं लागेल. आमच्या जीवाभावाच्या लोकांना काय रस्ता सोडून द्यायचं काय, वाऱ्यावर सोडायचं काय?
नाही, पण तडाखेबाज कार्यकर्ता म्हणून तुमची ओळख आहे. तुम्ही स्वतःला नेता मानलंच नाही. अ, कार्यकर्त्यांची, विशेषतः तरुणांची फार इच्छा आहे की अ, निलेश दादांनी यावं आमच्या तालुक्यात, गावात सभा मिटिंगा घ्याव्यात, प्रचाराची रणनीती आखावी.
यावं ना, या येणार ना. ज्यावेळेस आमच्या पक्षाचे उमेदवार असतील त्यावेळेस त्या पक्षाच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ त्यांच्या प्रचारासाठी यावंच लागणार, ही आमची जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्य आहे.
गॉडफादर मीडियासाठी अमोल भोसले सह डॉक्टर जयंत. जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील म्हस्के यांचा बाभळेश्वर इथे कार्यक्रम होत आहे. अ, या निमित्त अनेक कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी होत आहेत. राष्ट्रवादीतील शरद पवार गटातील अनेक नेते कार्यकर्ते एकमेकांना भेटत आहेत. अ, काय सांगाल नेमकं या कार्यक्रमाच्या निमित्तानं अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने काही तयारीचा भाग मानता येईल?
अ, गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मला उमेदवारीच्या संदर्भाने विचारणा केलेली होती. त्या अनुषंगानं सक्षम पदाधिकाऱ्यांच्या मी संपर्कात आहे आणि त्या अनुषंगानं आज त्यावरती चर्चा झालेली आहे.
असं ऐकण्यात येतंय की खासदार निलेश दादा लंके पाटलांशी देखील चर्चा झाली.
अ, खासदार निलेश दादांनी सांगितलंय की या ठिकाणी मी आमच्या स्वतःच्या पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी मी या मतदारसंघात येणार आहे.
म्हणजे आता तुतारी हातात घेणार की काय इतर काही पर्याय आहेत आपल्याकडे?
त्यांची आपले जे काही राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार साहेब या गटाचे जे काही सक्षम पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये यावर काही दिवसात निर्णय होण्याची शक्यता.